नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. सध्या जे बऱ्याच बागायतदारांच्या बागेत मण्यावर काळे स्पॉट, तांबूस स्पॉट जे पडताना दिसत आहेत त्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, मध्यंतरी जो फ्लॉवरिंगचा काळ होता, काही मणी फ्लॉवरिंगच्या पुढे गेले आणि छोट्या अवस्थेत मणी होते आणि सध्या तेच मणी आता 9, 10, 11, 12 mm पर्यंत मोठे झालेत आणि या मोठे झालेल्या मण्यावर डायरेक्ट काळे स्पॉट, तांबूस स्पॉट दिसत आहेत. तर ते कशाचे आहेत, त्याला काय उपाय करावा ह्या विषयावर मी माझं मत आपणाशी या संवादातून शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, हे जे काळे स्पॉट आहे ते डायरेक्ट झांतो माणूस आहे, डायरेक्ट मण्यावर आलेला आहे. मण्याच्या देठावरही मधला जो देठ आहे त्याच्यावरही आलेले आहेत. मध्ये जे वातावरण जे खराब होतं त्या वातावरणात हे स्पॉट आले. त्याचवेळी आपले कॉपरचे स्प्रे जास्त जायला पाहिजे होते, परंतु इतर रोगांच्यामुळे ते आपले तिकडं थोडंसं दुर्लक्ष झालं, त्यामुळं बॅक्टेरिया हा वेलीवर डायरेक्ट मण्यावर आलेला दिसतोय. बागायतदार बंधूंनो, अजून एक गोष्ट इथं लक्षात घेण्यासारखी आहे की ज्या बागायतदारांनी आपला मॅजिक स्प्रे म्हणजे 100 लिटर पाणी, 50 ग्रॅम मोरचूद, 100 ग्रॅम ब्ल्यू कॉपर आणि M45 200 gram हे स्प्रे ज्या ज्या बागायतदारांनी कामापेक्षा जास्त दिले अशा बागायतदारांच्यात कॉपर लेवल वेलीतली आपोआप वाढली, त्यामुळं अशा बागायतदारांच्यात हे प्रमाण खूप अत्यल्प आहे. परंतु म्हणजे सांगायचा मुद्दा एकच होता ह्यात की कॉपरची लेवल बागेत त्या काळात जरा थोडीशी अप लेवलला राहायला पाहिजे होती. सध्या ज्या बागायतदारांच्यात असा स्पॉट किंवा असे परिणाम दिसत आहेत त्या बागायतदारांनी 100 लिटर पाणी, 300 ग्रॅम मोरचूद, 150 ग्रॅम चुना आणि त्यात स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा बॅक्टेरिमायसिनची एखादी पुडी टाकली आणि जर असा स्प्रे घेतला तर हे स्पॉट बऱ्यापैकी आटोक्यात येत आहेत. त्याचवेळी नागार्जुन कंपनीचं एक सिविक म्हणून मिळतं, ते सिविक आणि कॅपटॉप एकरी 120 ग्रॅम सिविक आणि कॅपटॉप 100 लिटर पाण्याला एक 50 ग्रॅम असा एखादा स्प्रे घ्या. त्याचवेळी ट्रायको आणि सुडोचा सुद्धा एखादा स्प्रे द्यायचा प्रयत्न करा. त्याचबरोबर रोको आणि कवच म्हणजे हे ब्रँडेड नेम आहेत म्हणून सांगतोय, हेच घटक असलेले स्वस्तमधले औषधं जटायूसारखी मिळतात, ती वापरली तरी सुद्धा चालतील. बागायतदार बांधवांनो, असा स्प्रे घ्यायचा प्रयत्न करा. चारही स्प्रे घेतले पाहिजेत अशातला भाग नाही. अगोदर बोर्डो द्या, बऱ्यापैकी कंट्रोल मिळतंय असं वाटलं तर 3-4 दिवस गेल्यानंतर पुन्हा एकदा बोर्डो दिला तरी सुद्धा चालेल. बोर्डोचा pH मात्र 8.5 ते 9 पर्यंत काढा. 7-7.5 pHचा बोर्डो काढू नका, कारण मण्यावर एखाद्या वेळी स्पॉट येतील यासाठी. पण 8.5 ते 9 pHचा बोर्डो मारला तरी 100% चालू शकतं, नाही प्रॉब्लेम येत त्याला. ह्या पद्धतीनं थोडंसं काम करायचा प्रयत्न केला तर हे काळे डाग म्हणजे बॅक्टेरियल कंट्रोल करपा जो आहे तो बऱ्यापैकी आटोक्यात येईल. त्याचवेळी बऱ्याच बागायतदारांना भुरीचा त्रास होतोय, तर ह्या भुरीच्या संदर्भात सुद्धा जर आपण सल्फर आणि पोटॅशची लेवल जर चांगली मेंटेन करून ठेवली तरीसुद्धा भुरीचा अटॅक फार बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येतोय. ह्यासाठी कोणत्याही परिस्थितीत पानदेठ परीक्षण करून घेऊनच अन्न मूलद्रव्याची मात्रा ठरवा आणि त्या पद्धतीनं काम करायचा प्रयत्न करा. त्याचवेळी जर ॲम्फेलोमायसिन आणि सोडोमोनस प्रति लिटर 5-5 ml जर फवारणी आपण घेतली तर आपल्याला खतरनाक अत्यंत सुंदर रिझल्ट्स मिळत आहेत. त्याचवेळी जमिनीतून सल्फेट ऑफ पोटॅश आणि सल्फर जमिनीतून दिलं, त्याचवेळी जो औषध आपण मारतोय त्यातून जर सल्फर आणि 0050 किंवा सल्फेट ऑफ पोटॅशची जर आपण फवारणी जरी केली तरीसुद्धा आपल्याला चांगला परिणाम मिळतो. याचा अर्थ एकच, सल्फर आणि पोटॅशची लेवल वेलीतली चांगली मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात आपण द्राक्ष शेती करण्याचा प्रयत्न करतोय. सुंदर आणि चांगलं यश आपल्या सगळ्यांना मिळतंय. पुन्हा एकदा विनंती करतो की पानदेठ परीक्षण करूनच इथून पुढच्या काळात अन्न मूलद्रव्य व्यवस्थापन करूनच इथून पुढच्या काळात आपल्याला रोग व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. धन्यवाद.